डॉक्टर संजयदादा पाटील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे पहिले खासदार होतील. हातकणंगले लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. राजू शेट्टींनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडी जर तरच्या भूमिकेत आहे, तर महायुतीने आपला उमेदवार अद्याप जाहीर केला नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजयदादा पाटील यांचं नाव असल्याची चर्चा सुरू आहे. आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत असून यंदा धैर्यशील माने यांना धक्का बसण्याची शक्यता सर्वेमधून होत आहे. जर डॉक्टर संजयदादा पाटील भाजपमधून निवडणूक लढवले तर ते मतदारसंघातून निवडून येण्याची शक्यता दाट आहे, कारण हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवली होती आणि त्यांनी तब्बल 3,25,000 मतं घेतली होती. आणि मग या मतदारसंघाचा डॉक्टर संजय पाटील यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांचा लोकसंपर्कही मोठा आहे. डॉक्टर संजयदादा पाटील यांनी सलग 10 जिल्हा बँकेत संचालक म्हणून काम केलं आहे, तर महाराष्ट्र राज्य दूध महासंघ अर्थात महानंदाचे संचालक म्हणून 6 वर्ष काम केलं आहे. भारत सरकारच्या केंद्रीय रसायन व खत मंत्रालयाच्या महामंडळाचे संचालक म्हणून ते सध्या कार्यरत असून महाराष्ट्र शासनाच्या लेखा समितीचे उपाध्यक्ष म्हणून 3 वर्ष काम पाहिलं आहे. डॉक्टर संजयदादा पाटील म्हणून हातकणंगले मतदारसंघातील संपूर्ण गावात त्यांची ओळख आहे. तसेच मराठा समाजाचे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पन्हाळा शाहूवाडी विधानसभा आमदार विनय कोरे, इचलकरंजी विधानसभा विद्यमान आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिरोळ विधानसभा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी घनिष्ठ मैत्रीचे संबंध. सांगली जिल्ह्यातील वाळवा शिराळा तालुक्यामध्ये आजोळ आणि सासूरवाडी असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये पै पाहुण्यांचं भक्कम जाळ आहे. होम ग्राउंड म्हणून ओळख असलेल्या शिरोळ हातकणंगले तालुक्यात प्रचंड मोठा संपर्क. मतदारसंघात पाटील आडनावाचं प्राबल्य मोठं असल्यानं त्याचा फायदा संजयदादांना होण्याची शक्यता. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रचंड संघर्ष करून उभारलेले नेतृत्व, या मतदारसंघात शिवसेना भाजप युतीकडून लढवलेली निवडणूक, यामुळे मतदारसंघातील प्रत्येक गावागावात संजयदादांची ओळख असल्यानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघात भाजपचे पहिले खासदार म्हणून संजयदादा पाटील निवडून येतील असं मत राजकीय जाणकारांमधून व्यक्त होतं आहे.